नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितींचे आजचे कापसे बाजारभाव वा। कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळत्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाधा सिमती अमरावती आवाकाले पंच्याहत्तर क्विंटलची किमानरा भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर आहे सात चार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटला सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे नंदुरबार आवकालेली आठशे पन्नास क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार नव्वद रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार पाच रुपये त्यानंतरची बाधा सिमते आहे सावनेर आवकाली चार हजार शंभर क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटलाय सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटलाय सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधामत आहे आवक आवकाली एकशे वीस क्विंटलची किमानर भेटले सहा हजार सातशे एकावन्न रुपये एक कमालर भेटलाय सात हजार रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजारसिमत्या पार्शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवकाली दोन हजार एकशे चौप्पन क्विंटलची किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये एक कमालदर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजाराची म्हणते घाटंजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आलेली सोळाशे क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वात धरंधर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार सीमते उमरेड जात आहे लोकल आवक आलेली एक हजार चाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंदर भेटले सात हजार था था पन्नास रुपये त्यानंतरची बाजार सिमते सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपला आवकालेली एक हजार चारशे चाळीस क्विंटलची किमान भेटलाय सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात धरणंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा सिमते हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला आवकालेली दहा हजार क्विंटलची किमान किमानद्र भेटलाय सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटले सात हजार दोनशे पंचाळीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला आलेली एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला सात हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव वा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या, या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्ती जास्त शेअर करा धन्यवाद